स्मशानभूमीचे होणार नंदनवन. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर हदगावातील दोन स्मशानभूमींमध्ये हरित उपक्रम सुरू आहे. पहिल्या स्मशानभूमीत शंभर तर दुसऱ्या स्मशानभूमीत बाराशे रोपांची लागवड करण्यात आली. पाण्याची व्यवस्था नसल्याने कूपनलिका घेण्यासाठी दानशूरांनी पुढे यावे असे आवाहन करण्यात आले. या उपक्रमात जीवनापूर, हदगाव व देवगिरी महाराष्ट्राच्या वतीने जगदीश भंडारे, विकास लकडे, मनोज पोहकर, हेमंत तिवारी, हरिश्चंद्र चिल्लोरे, शामराव घनसा सरवाड यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
अ, स्मशानभूमी हदगाव येथे चिल्लोरे सरांच्या माध्यमातून आम्ही झाड लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ब आपण बघ बघू शकता, आम्ही भरपूर झाड लावलेले आहेत. अ, पृथ्वीचा जो समतोल राखण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी पाणी आवश्यक आहे आणि ऑ- ऑक्सिजन आवश्यकता आहे, त्यासाठी झाड लावणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही बऱ्याच प्रकार बऱ्याच प्रकारचे झाड लावले आहेत वेगवेगळ्या प्रकारची. अ,
आज आम्ही हदगाव येथील हिंदू स्मशानभूमी दुसरी अ, इथे आलेलो आहोत. तर पूर्वी या स्मशानभूमीमध्ये पाऊल टाकायला जागा नव्हती, एवढं ग अ, गवत आणि तणकट झालेलं होतं. त्या आम्ही श्रमदानामधून त्याची सुरुवातीला स्वच्छता अ, पूर्ण स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर इथं वेगवेगळ्या पद्धतीची अ, शेकडो झाडं लावून त्याचं संगोपन करणं चालू आहे. या झाडांमध्ये व- वड आहे, पिंपळ आहे, कडुनिंब आहे, सीताफळ आहे, अ, त्याच्यानंतर अ, बदाम आहे. असं जे पर्यावरण उपयोगी झाडं आहेत ती झाडं आम्ही लावून त्यांचं या वर्षामध्ये त्यांचं संगोपन करून अ, इथं नंदनवन करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि ते करणारच आहोत. त्याचबरोबर जी नेते मंडळी आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही. जर आम्हाला त्यांनी पाण्याची व्यवस्था करून दिली तर अजूनही इथं लोकांनी फोटो सेशन करावं असं आम्ही वाद अ, वातावरण निर्मिती करून किंवा इथलं जागा आहे त्या जागेला एवढं सुशोभीकरण करण्याचा आमच्याकडून प्रयत्न राहणार आहे.